नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे आमचे व्हिडिओ सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. आज आपण येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त असे TCS IBPS पॅटर्ननुसार प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता. आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, भारतातील उन्हाळी मान्सूनच्या प्रवाहाची दिशा खालीलपैकी कोणती? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतात जो पाऊस पडतो तो नैऋत्येकडून ईशान्येकडे पडत असतो, म्हणून ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, भारतात सर्वप्रथम केरळमध्ये पाऊस येतो, त्यानंतर कर्नाटकात येतो, त्यानंतर महाराष्ट्रात, त्यानंतर पुढे छत्तीसगड आणि पुढे पुढे जाऊन पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालच्या बाहेर समुद्रकिनारा, अशा प्रकारे भारतातील पाऊस पडतो. दुसरा प्रश्न, खालीलपैकी कोणता शब्द हा मूळ उद्देशिकेमध्ये नव्हता? तर मित्रांनो, लोकशाही हा शब्द मूळ उद्देशिकेमध्ये नव्हता, बाकी सर्व होते. आणि समाजवादी हा शब्द जी 1976ची घटनादुरुस्ती आहे 42वी, त्यानुसार टाकण्यात आला आहे. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोण सध्याच्या मेघालय राज्यातील आदिवासी स्वातंत्र्य सैनिक होते? तर ऑप्शन क्रमांक 2 तिरोत सिंग हे मेघालयाचे स्वातंत्र्य सैनिक होते. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रज हे भारताच्या विविध ठिकाणी आक्रमण करत, त्यामुळे त्यांना प्रतिकार करणारे कोणतरी राजा तेथे निर्माण होत. जसे की इकडे पंजाबकडे रणजित सिंह हे एक राजा होते. जेव्हा इंग्रजांचे आक्रमण होई तेव्हा ते त्यांना विरोध करे. भारताच्या ईशान्य दिशेला जेव्हाही इंग्रज आक्रमण करे तेव्हा मेघालय, आसाम या ठिकाणी तिरोत सिंग त्यांचे विरोध करे. तिरोत सिंग हे खासी जमातीचे होते. खासी जमातीकडून बराचसा विरोध इंग्रजांना झालेला आहे. खाली कर्नाटक साईडलाही जसे की हैदर अली, टिपू सुलतान यांनी इंग्रजांना विरोध केला होता. प्रश्न चौथा, भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 19 अंतर्गत स्वातंत्र्याच्या अधिकाराच्या खंड सी मध्ये खालीलपैकी काय नमूद करण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला संघटना किंवा संघ बनवण्याचा अधिकार दिलेला आहे. ऑप्शन क्रमांक 1 हे उत्तर असणार आहे. आता आपण इतरही ऑप्शन बघूयात. भारताच्या कोणत्याही भागामध्ये राहणे आणि स्थायिक होणे हे खंड डी मध्ये दिलेले आहे. त्यानंतर पुढे शस्त्रास्त्रांशिवाय शांतपणे एकत्र येणे खंड बी मध्ये दिलेला आहे. आणि चौथा ऑप्शन भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे खंड ए मध्ये दिले आहे. अशा प्रकारे हे 4 ऑप्शन आहेत.
प्रश्न पाचवा, ट्विटर कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर ऑप्शन क्रमांक 4 2006 या वर्षी ट्विटरची स्थापना झालेली आहे. प्रश्न सहावा, एप्रिल 2023मध्ये नथुला येथे हिमस्खलन घडले. ही दुर्घटना कोणत्या राज्यात घडली? विद्यार्थी मित्रांनो, यासाठी तुम्हाला विविध खिंडी कुठे आहेत हे माहिती पाहिजे. तर सिक्कीममध्ये नथुला आणि जिलेपला ह्या खिंडी आहेत. तर ऑप्शन क्रमांक 4 हे आपलं उत्तर असणार आहे. अरुणाचल प्रदेशमध्येही विविध खिंडी आहेत, जसे की दीपू खिंड, पांगसाड खिंड, लिखापानी खिंड, बुमला खिंड इत्यादी खिंडी अरुणाचल प्रदेशमध्ये सुद्धा आहेत. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या महिला सुधारकाला पंडिता ही पदवी मिळाली होती आणि त्यांनी मुक्ती मिशन नावाच्या ख्रिस्ती मिशनची स्थापना केली होती? विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येकाला या प्रश्नाचं उत्तर माहितीच असेल. पंडिता रमाबाई हे त्याचे उत्तर असेल. रमाबाई डोंगरे असे त्यांचे नाव होते. आता मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे की मुक्ती मिशनची स्थापना केव्हा झाली. त्यानंतर प्रश्न आठवा, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या एका विश्लेषणानुसार 2022मध्ये कोणत्या शहराची PM 2.5 पातळी ही सुरक्षित मर्यादेपेक्षा दुप्पट असून त्याला भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, भारतातील सर्वात प्रदूषित शहर हे दिल्ली आहे. ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर असणार आहे. प्रश्न दहावा, मूळ माहितीचा अधिकार अधिनियमात वर्ष 2005 मधील पहिला माहिती अधिकार अधिनियम केंद्रीय मुख्य माहिती आयुक्तांचे वेतन, भत्ते आणि इतर सेवा अटी या डॅश यांच्याप्रमाणेच विहित केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, केंद्रीय माहिती आयुक्त आणि मुख्य निवडणूक आयुक्त यांचे वेतन, भत्ते आणि इतर सेवा अटी ह्या सेमच आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक 2 हे आपले उत्तर असणार. विद्यार्थी मित्रांनो, आता मला या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचे आहे की सध्याचे भारताचे सरन्यायाधीश कोण आहेत? विद्यार्थी मित्रांनो, मी असा प्लॅन केला आहे की आता तुम्हाला प्रत्येक विषयाचे TCS आणि IBPS पॅटर्ननुसार प्रश्न मी घेऊन येणार आहे. तर मला विद्यार्थी मित्रांनो याच्यावर रिस्पॉन्स भेटेल तर मी पुन्हा पुन्हा तुम्हाला विविध प्रश्नपत्रिका सोडून दाखवेल. प्रश्न पहिला, आमच्या संघाने जिंकली ढाल या वाक्यातील क्रियापद कोणते? विद्यार्थी मित्रांनो, या वाक्यातील क्रियापद चौथीतला मुलगाही सांगू शकतो, जिंकली. परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण वाक्य वाचताना आपल्याला कर्ता, कर्म आणि क्रियापद हे तिन्ही समजायला हवे. त्यामुळे वाक्यातील कर्ता कसा ओळखावा यासाठी एक ट्रिक आहे. क्रियापदाला नेहमी नारे, नारा किंवा नारी हा प्रश्न विचारून समोर कोण म्हणायचं तर आपल्याला कर्ता मिळतो वाक्यातील. जिंकणारे कोण तर आमचा संघ. आमचा संघ हा आपला कर्ता आहे. आता कर्ता मिळाला आपल्याला.
परंतु विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याला कर्म ओळखायचे आहे. तर कर्म कसे ओळखणार? तर आपला जे वाक्यातील कर्ता आहे त्याला काय किंवा कोणाला असा प्रश्न विचारायचा. आमच्या संघाने काय जिंकले? तर ढाल. प्रश्न दुसरा, पुढीलपैकी कोणते वाक्य व्याकरणदृष्ट्या अचूक आहे? विद्यार्थी मित्रांनो, वाक्य वाचले की तुम्हाला कळेल की कोणतं वाक्य योग्य आहे. ऑप्शन क्रमांक 4 हे योग्य वाक्य आहे, ज्याची शब्दरचना योग्य केलेली आहे. मी चहा करत जाईन या वाक्याचा काळ ओळखा. जेव्हाही विद्यार्थी मित्रांनो काळ ओळखायचा असतो तेव्हा वाक्यातील शेवटचे दोन अक्षर बघायचे. करत जाईल, करत जाईन असे शब्द जर वाक्याच्या शेवटी येत असेल तर तो असतो रीती भविष्यकाळ. रीती वर्तमान काळचं कसं ओळखायचं विद्यार्थी मित्रांनो? शेवटी असतं करत असतो, जात असतो किंवा बसत असतो असे जर वाक्याच्या शेवटी येत असेल तर तो रीती वर्तमान काळ असतो. काळ हा चॅप्टर फक्त शेवटच्या दोन अक्षराहूनच कळतो आपल्याला. विद्यार्थी मित्रांनो, याबद्दल आपल्या नोट्समध्ये शॉर्टकट ट्रिक आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि आपल्या नोट्सची फक्त किंमत, मराठी व्याकरण नोट्सची किंमत फक्त 51 रुपये आहे. तर याचा अपूर्ण वर्तमान काळ होईल मी चहा करत आहे. त्यानंतर रीती वर्तमान काळ कसा होईल? मी चहा करत असतो. आणि पूर्ण भूतकाळ, याचा पूर्ण भूतकाळ कसा होईल? मी चहा केला होता. ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न चौथा, त्रैलोक्य शब्दाचा समास ओळखा. त्रैलोक्य म्हणजे विद्यार्थी मित्रांनो तिन्ही ठिकाणातील लोकांचा समूह. याचा उत्तर आहे द्विगु समास. द्विगु समासात विद्यार्थी मित्रांनो पहिले पद हे संख्या विशेषण आणि दुसरे पद हे नाम असते. त्यानंतर प्रश्न पाचवा, गुरुजी विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवतात या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, या दोन कर्म आलेले आहे, एक प्रत्यक्ष आणि एक अप्रत्यक्ष. अप्रत्यक्ष हे व्यक्तिवाचक असते आणि प्रत्यक्ष हे निर्जीव असते. त्यामुळे आपले उत्तर आहे इथे द्विकर्मक क्रियापद या वाक्यात आलेले आहे. उभयविध क्रियापद म्हणजे जे सकर्मक पण असते आणि अकर्मक पण असते. आणि सकर्मक क्रियापद म्हणजे ज्या वाक्यात कर्म आहे ते सकर्मक क्रियापद. जसं राजू क्रिकेट खेळतो, आता खेळतो हे सकर्मक क्रियापद आहे. त्यानंतर अकर्मक क्रियापद, ज्या वाक्यात कर्म नसते ते अकर्मक क्रियापद असते. जसे पक्षी उडाले, यात कर्म नाही त्यामुळे ते अकर्मक क्रियापद आहे उडाले. त्यानंतर पुढीलपैकी कोणता शब्द नपुसकलिंगी आहे? विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला लिंग ओळखायचे असेल तर तो शब्द उच्चारून बघायचा. माती, आपण मातीला काय म्हणतो? ती माती, म्हणून ती स्त्रीलिंगी असेल. त्यानंतर ते उद्यान नपुसकलिंगी. ऑप्शन क्रमांक 2 हे आपलं उत्तर असणार आहे. परंतु आपण 3 आणि 4 क्रमांकाच्या ऑप्शन एकदा पडताळा करून बघूयात. तो काटा ते आहे पुल्लिंगी, ती बॅग ते आहे स्त्रीलिंगी. त्यानंतर प्रश्न सातवा, पुढीलपैकी टोपलीचा समानार्थी शब्द शोधा. विद्यार्थी मित्रांनो, करवंद म्हणजे एक फळ आहे. त्यानंतर करंटा म्हणजे दुर्भागी.
ऑप्शन क्रमांक 3 हे आपलं उत्तर असणार आहे, करंडी. टोपली म्हणजे करंडी आणि करंजी म्हणजे जो आपण दिवाळीत पदार्थ बनवतो त्याला करंजी म्हणतात. क्रमांक 8, मी त्याला मुंबईत धाडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, हे दोन ऑप्शन तर कटले, कारण की या दोन प्रयोगात जेव्हा हा प्रयोग होतो तेव्हा त्या वाक्याची सुरुवात तू किंवा तुम्हीपासून होती. कर्तृभाव संकर आणि कर्तृकर्म संकर हे जेव्हा प्रयोग होतात तेव्हा ते प्रयोग तुम्ही किंवा तू या सर्वनामापासून ते वाक्य तयार होतात. भावकर्तरी हा ऑप्शनही कटला, कारण की भावकर्तरीमध्ये वाक्याच्या शेवटी उजाडले, मळमळले, गडगडले असे क्रियापद येत असते, त्यामुळे तो भावकर्तरी प्रयोग तिथे होतो. आता फक्त ऑप्शन क्रमांक 1 राहिला आहे, कर्मभावसंकर. आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2, कर्मभावसंकर. प्रश्न 9वा, मी पुस्तक वाचत होतो या वाक्याचा काळ सांगा. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा काळ आहे अपूर्ण भूतकाळ. विद्यार्थी मित्रांनो, या वाक्याचा रीती भूतकाळ कसा होईल? मी पुस्तक वाचत असे. त्यानंतर पूर्ण भूतकाळ, मी पुस्तक वाचले होते. त्यानंतर साधा भूतकाळ कसा होईल? मी पुस्तक वाचले. तर आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3.